तर नमस्कार ऊसतोड कामगार मित्रांनो, आजचा ब्लॉग मिनी ट्रॅक्टर आहे आणि या ठिकाणी जे जुगाड घरच्या घरीच केलेलं आहे, म्हणजेच ऊस तोडणीचं काम घरच्या घरीच हा व्यवसाय त्यांनी सुरू केलेला आहे.
तिथं टाकणार दुसरा यायला नका.
आणि या ठिकाणी जर तुम्ही बघितलं
त्याच्या दार येत जरा. दार आता पटापट आला बरं का मग आपण काय बोला बरं त्यासल्या माणसाला कभर बोला नाही पटा पडायची बारी आहे.
तर तुम्हाला हा अंगद दिसतोय, हे बघा पूर्ण अंगद. आणि हे जे जुगाड केलेले आहेत ते त्याचे स्वतः मालक आहेत, ते मुळे घेऊन वरती चाललेले आहेत. आणि हे जुगाड मला एकदम मस्त वाटलं, कारण स्वतः ट्रॅक्टर ड्रायव्हर, स्वतः ट्रॅक्टर मालक आणि स्वतःच मुकदम, हे हे मुकद हे जुगाड तर खूप मला आवडलेलं आहे. आणि पूर्ण
गाणं लावून तर लाव ना गाणं मग पाठवू.
तुम्हाला कसं वाटलं हे जुगाड, कसं वाटलं ते नक्कीच कमेंटमध्ये कळवा.
गाणं आहे ना त्याच्यात? गाणं बरोबर.
आणि ट्रॅक्टर मालकांची सुद्धा मी छोटीशी एक बाईट घेणार आहे की तुम्हाला हा जुगाड कसा सुचला आणि कशा प्रकारे तुम्हाला या जुगाडाची माहिती कळाली ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया एक बाईटमध्ये. तर चला मग त्यांच्याकडे जाऊया, त्यांना बातचीत करूया.